सध्या महाराष्ट्रात आषाढीची वारी सुरू आहे. वारकरी आणि विठ्ठल भक्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेनं निघालेत. भक्तांची ही वारी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जाईल. काही वारकरी वारीमध्ये विठ्ठलाचे नामस्मरण करताना दिसत आहेत, तर काही भजन कीर्तन करताना दिसत आहेत. प्रत्येक दिवशी एका ठराविक गावात किंवा शहरात विसावा घेत ते पुढे जात आहेत. सोशल मीडियावर वारीतील अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये विश्रांती घेत असलेल्या एका महिलेला झोपेतून उठताच समोर विठू माऊली दिसली. तुम्हाला वाटेल हे कसं शक्य आहे? हे संपूर्ण प्रकरण समजून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की काही वारीतील महिला विश्रांती घेत आहेत, काही महिला बसलेल्या आहेत, तर काही महिला झोपलेल्या आहेत. तेव्हा तिथं विठ्ठलाच्या वेशभूषेत एक तरुण येतो आणि एका गाढ झोपी गेलेल्या महिलेला हळूच उठवतो. झोपेतून उठताच समोर विठू माऊली पाहून महिला अवाक होते आणि थेट विठ्ठलाचे पाय पकडते. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, विठ्ठला माझा, विठ्ठला माझा, मी विठ्ठलाचा. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरनं लिहिलंय, भावनेवरून दिसून येते की मनातील श्रद्धा किती गाढ आहे. तर एका युजरनं लिहिलंय, डोळ्यात पाणी आलं, ज्याला आपण पूजतो ना तो बाप जर समोर दिसला तर काय होतं, खरंच शब्दात नाही सांगता येणार. आणखी एका युजरनं लिहिलंय, कोणाच्या रूपात कोण येईल सांगता येत नाही. एक युजर लिहितो, आजपर्यंत पाहिलेला सगळ्यात छान व्हिडिओ, त्या मातेला वाटलं खरंच मला विठ्ठलाचं दर्शन झालंय. हा व्हिडिओ पाहून अनेक युजर्स भावूक झाले.